यवतमाळमध्ये मुख्याध्यापिकेने शिक्षक नवऱ्याचा गेम केला. तीन विधिसंघर्ष विद्यार्थ्यांना हाताशी घेऊन मद्यपी नवऱ्याचा थंड डोक्याने काटा काढलाय आणि मृतदेह साडीमध्ये गुंडाळून यवतमाळच्या चौसाळा जंगलामध्ये नेऊन जाळण्यात आल्याचा हा धक्कादायक प्रकार घडलाय. शंतनू देशमुख असे मृतक शिक्षक पतीचे नाव आहे, तर निधी शंतनू देशमुख असे मुख्याध्यापिका पत्नीचे नाव आहे. दरम्यान पोलिसांनी तांत्रिक बाबींचा आधार घेत तीन विधिसंघर्ष बालकांसह तिला ताब्यात घेतले. न्यायालयाने निधीला पोलीस कोठडी सुनावली आहे. एका तरुणाचा निर्घृण खून करून मारेकऱ्यांनी पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह ज्वलनशील पदार्थ ओतून जाळून टाकल्याची घटना लोहारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चौसाळा जंगल शिवारात जळालेल्या अवस्थेत आढळून आला. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पथकाने तपास चक्री फिरवीत मृताची ओळख पटवली आणि मृतक शिक्षकाची मुख्याध्यापिकाच पत्नी मारेकऱ्यांनी झाली. दरम्यान या प्रकरणी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत करणारे विधी संघर्ष तीन बालकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. कुमार चिंता यांनी पथके तयार केली. स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर यांनी आणि त्यांच्या टीमने तपास चक्रे फिरवीत तपास सुरू केला होता. दरम्यान शंतनू हा गेल्या तीन दिवसांपासून दिसून आला नाही अशी माहिती शंतनूच्या मित्राने पोलिसांपुढे दिली. त्यानंतर पोलिसांनी मृतदेहाचा फोटो मित्रांना दाखविला. त्यामध्ये एकाच कलरचा शर्टचा फोटो दिसला आणि शंतनूचाच मृतदेह असल्याची ओळख पटली.
दिनांक पंधरा पाच पंचवीस रोजी पोलीस स्टेशन लोहारा हद्दीमध्ये चौसाळ्याच्या जंगलामध्ये एक अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये एक मृतदेह मिळून आला होता. आम्ही घटनास्थळावर जाऊन सर्व आमचे आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी घटना घटनास्थळावर गेलो आणि मृतदेहाची पाहणी आणि घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर आम्ही तपासाची चक्रे फिरवली. आमचे जे गोपनीय सूत्रधार आहे किंवा गोपनीय माहितगार यांच्याकडून माहिती संकलित करणं सुरू केलं. त्या अनुषंगाने आम्हाला अशी माहिती मिळाली की ज्या दारव्हा रोड जे बार आहे या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली की शंतनू देशमुख नावाचा जो इसम आहे दिनांक तेरा तारखेपासून हा घरी नाही आहे आणि तो बारमध्ये जो रेग्युलर दारू प्यायला जात होता त्या ठिकाणी तो आलेला नाही आहे, अशी चर्चा आमच्यापर्यंत आली. आणि ज्या लोकांनी चर्चा केली आम्ही त्यांना मग त्यांना विचारपूससाठी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की तेरा तारखेपासून आमच्याकडे शंतनू देशमुख आलेला नाही, तो रेग्युलर यायचा पण तो आलेला नाही. त्याच्यानंतर आम्हाला आम्ही त्यांनी त्यांची माहिती पटवली, फोटोग्राफ त्यांना दाखवले आम्ही मृतदेहाचे, त्यांनी फोटो पा बघितले आणि ज्या इस्माबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली शंतनू देशमुख, त्या दिवसचं त्यांचं शर्ट घातलं होतं त्यांनी आणि घटनास्थळावर आम्हाला त्या कलरचे काही कपडे मिळाले, त्याच्यामध्ये ते थोडेफार मिळणारे होते, आम्हाला तो धागा मिळाला
त्यानंतर पोलिसांनी मृतकाच्या घरी जाऊन मृतकाची पत्नी मुख्याध्यापिका निधी हिची कसून चौकशी केली. त्यावेळी ती उडवाउडवीची उत्तरं देत होती. त्यानंतर पोलिसांनी तिचे मोबाईलमध्ये कोणत्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट झाले ते ट्रेस केले. त्या आधारावरून तिची आणि विद्यार्थ्यांची चौकशी केली आणि सर्व प्रकरणाचा उलगडा झाला आणि तिने आपल्या ट्युशन क्लासेसमध्ये येणारे तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांना सोबत घेऊन पतीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आल्याची कबुली दिली आणि घटना समोर आली.
तपासासाठी. त्या अनुषंगाने तो कुठे राहतो आम्ही त्या ठिकाणी जाऊन पूर्ण माहिती घेतली. त्याची जी पत्नी आहे निधी निधी तिवारी, तिचं पूर्वीचं नाव सध्या निधी देशमुख, हिची आपण पूर्ण माहितीला विश्वास माहिती घेतली, विचारपूस केली. तिच्या बोलण्यामध्ये तफावत आढळून आली. त्याच्या त्या अनुषंगाने तिला अधिक विचारपूस केली असता तिने गुन्ह्यासंबंधाने तिच्याकडून तिचे पती शंतनू देशमुख याच्याकडून तिला जो त्रास होत होता त्याला कंटाळून तिने ते पाऊल उचलले की त्याचा खून करून त्या अनु खून करून त्याचा मृतदेह विल्हा विल्हेवाट लावून तिने ठरवलं. त्यासाठी तिने पॉयझन तयार केलं. त्या पॉयझन तिला तेरा तारखेला पाजलं, त्याला दिलं. त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिच्याच ते ट्युशनमधले जे मुलं होते विद्यार्थी त्याचा उपयोग तिने केला मृतदेहाची विल्हे विल्हेवाट लावण्यासाठी. तीन विधी संघर्षाच्या बालकाचा तिने उपयोग केला. हा या तपासामध्ये आम्हाला स्थानिक इन्फॉर्मर तसेच काही गोष्टी तांत्रिक माहिती आम्ही ती घेतली. त्यानंतर आरोपी आणि तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे इतर इसम विधी संघर्ष बालक यांच्याकडून काही तांत्रिक पुरावे मिळाले. त्यांना अधिक विचारपूस केली, त्यांनी पूर्ण गुन्ह्याचा घटनाक्रम उलगडून दाखवला. अशा प्रकारे हा अत्यंत गुंता गुंतागुंतीचा जो गुन्हा होता हा उघडकीस झालेला आहे.
शंतनू याला दारूचे व्यसन जडले होते आणि त्यातूनच तो तिच्याशी वाद घालत होता. त्याचाच वचपा म्हणून पत्नीने हत्या करण्याचा कट रचल्याची कबुली पोलिसांसमोर दिली आहे. हत्या केल्यानंतर हे बिंग फुटू नये म्हणून निधी शंतनूच्याच मोबाईलवरून शंतनूच्या मित्रांसोबत चॅटिंग करीत होती. चौसाळा जंगलात अज्ञात मृतदेह आढळला. तसेच दोन दिवसांपासून दारू भत्त्यावर भेटणारा शंतनू का येत नाही अशी कुजबूज त्याच्या मित्रामध्ये सुरू झाली होती. त्यानंतरच या प्रकरणाचा भिंग फुटत चालला. अखेर तिची चौकशी केल्यानंतर काही तासातच प्रकरणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले. दरम्यान या प्रकरणी मारेकरी मुख्याध्यापिकेला बावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. यवतमाळवरून वायझेड न्यूजसाठी.